नमस्कार मित्रांनो, आकाशाच्या अथांग गाभाऱ्यात डोकावण्याचं मानवाचं स्वप्न शतकानुशतकं जुनं आहे. या स्वप्नाला आकार देण्यासाठी जगभर दरवर्षी 4 ते 10 ऑक्टोबर या आठवड्यात जागतिक अंतराळ सप्ताह साजरा केला जातो. हा सप्ताह म्हणजे खगोलशास्त्र आणि अंतराळ संशोधनाची खरी पर्वणीच. भारतानंही या अंतराळ प्रवासात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारताचा हा अंतराळ इतिहास जाणून घेऊया भारताची अंतराळ भरारी या मालेतून. या मालिकेतून आपण भारताच्या काही ऐतिहासिक अंतराळ मोहिमा जाणून घेणार आहोत. आपली कहाणी सुरू होते 1969 पासून, जेव्हा डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या नेतृत्वाखाली भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो अस्तित्वात आली. उद्देश होता फक्त ग्रहताऱ्यांचा अभ्यास करणं नव्हे, तर अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर थेट राष्ट्राच्या विकासासाठी करणं. 19 एप्रिल 1975 हा दिवस भारतासाठी अविस्मरणीय ठरला, कारण याच दिवशी आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह अवकाशात झेपावला. सोव्हिएत संघाच्या कापुस्टिन या अवकाश केंद्रावरून कॉस्मोस 3M रॉकेटच्या साह्यानं त्याचं प्रक्षेपण करण्यात आलं. हा उपग्रह भारतीय गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्या नावानं ओळखला गेला. तो पूर्णपणे भारतानं विकसित केलेला पहिला वैज्ञानिक उपग्रह होता. सौर ऊर्जेवर चालणारा हा उपग्रह एक्सरे खगोलशास्त्र, वैमानिकी आणि सौर भौतिकशास्त्रातील प्रयोगांसाठी तयार करण्यात आला होता. जरी फक्त काही दिवसात इस्रोचा त्याच्याशी संपर्क तुटला, तरीही आर्यभट्ट भारतीय अंतराळ संशोधनाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला गेला, कारण त्याने एक सुरुवात केली होती, भारताच्या स्वतंत्र अंतराळ प्रवासाची सुरुवात. आज जेव्हा आपण भारताच्या यशस्वी मोहिमा चांद्रयान, मंगळयान यांचा अभिमानाने उल्लेख करतो, तेव्हा या प्रवासाची पहिली पायरी आर्यभट्ट होती हे विसरून कसं चालेल?